केवढ्याला मावशी? हा कितीला? दीडशे रुपये सांगतोय.
काय होतंय खाल्ल्या?
लगेची प्रॉब्लेम, लगेची प्रॉब्लेम सॉल्व्ह होते.
हा म्हणजे किडनी.
मला नको घेऊ, नको घेऊ मला व्हिडिओ.
लाईव्ह नगरपालिकेचं काम जोरदार चाललंय. मावशी घपाघप पाट्या उचलतात. हे गावठी सगळा मावरा आहे बघा. आणि हा कसा आहे मच्छीचा राजा म्हणजे उरण नाका फिश मार्केट धुमाकूळ. का उठवतो तुम्हाला ते?
त्रास देतात आम्हाला, बसून नाही देत, बसून नाही देत आम्हाला.
का? होय.
आता
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो Shree Mangesh Kale यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आज वार आहे रविवार आहे, दिनांक चोवीस वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. नुकताच श्रावण संपला, आज भाद्रपद सुरू झालेला आहे आणि मच्छी मार्केटला आलेलो आहे, उरण नाका फिश मार्केट. बॅकग्राऊंड बघू शकता, हे उरण नाका फिश मार्केटला आलो आहे आणि आजचाच दिवस आहे, त्याच्यानंतर गणपती चालू होतात. तर फिशचं भाव नंतर फिश बघायला भेटणार नाही एवढा, म्हणून आजचाच दिवस आहे. किती सांगू मी सांगू कोणाला, मला आज आनंदी आनंद झाला. तर आज वार रविवार आहे आणि मस्तपैकी मी चार ते एक ते दोन किलो पापलेट घेतलेला आहे. मस्तपैकी चुरून मुरून तांदळाची भाकरी कुस्करून खाणार आहे आणि मस्त ताव मारणार आहे आणि एक दिवस मी शांत झोपणार आहे. श्रावण संपलेला आहे, भाद्रपद चालू झालेला आहे, त्याच्यामुळे भाद्रपदमध्ये असला दणका. आणि एक किलो बोकडाचं मटण होणार आहे, रस्सा बनवणार आहे, अर्धा किलो सुकं बनवणार आहे. आणि तर फिश बघायचं आहे आणि उरण नाका फिश मार्केटला आलो आहे आणि इथे हे बघू शकता. तर आज कुठल्या प्रकारच्या फिश आलेल्या आहेत आणि दर वगैरे काय आहे ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणार आहे. तर चला जाऊया, जास्त वेळ न लावता. चला, मार्केट चालू झालं आपल्या इथं. काय
हे बघ जिवंत काळ्या टायले ना, आमची शोभा उठवा लागली.
काय आहे न्यू काळे ते कसे आहे?
काळे तो शंभर रुपयाला पाच.
शंभरला पाच.
हा हे बाय आम्ही हाल केलं ना आमचं अंजू मंजू संजू. हिला घे, हिला घे. बाय कर ऐकर टाटा कर फोन येशील जा टाटा कर आपला सरप्राईज असं भेट फोटो करायला.
बरं, आजचं मार्केट कसं काय आहे?
जाम बारे पुरं शोभा मावशी आहे, तिला विचार.
अच्छा, शंभरला एवढ्यात हे जिवंत आहेत. काय बोलतात ह्याला? ह्याला काय बोलतात ह्याला?
काय जिंदा मला निवटा निवटा हा निवटे ती निवटी.
निवटा ना.
जिवंत निवटा बघू शकता. हे बघा. उठवता इथले.
सगळे सगळे पूर्ण नाही ना, या पालिकेचं आहे.
होय, पालिकेचं आहे त्याच्यामुळे हे उठवतात आणि जागा खाली करतात. पुढे बघूया अजून काय काय. अच्छा अच्छा,
सर्व दीडशेला देणार.
कसं आहे? कितीला? पन्नासला वाटा बघा हे. हा पण पन्नासला वाटा ना? आणि हे
ही सगळी अडीचशेचे मी दोनशेला देतो.
अडीचशे रुपयाचे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे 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 दोनशे.
हां,
हाय गाईज,
ना कोळंबी दोनशे रुपयाला एवढे देतात मावशी.
आम्हाला कर, आम्हाला कर शोभा टाटा.
आता
हाय
चला आता पुढे बघूया काय.
हाय गाईज, आमचे हाल केलेत, आम्हाला बसून नाही देत.
अरे
तुम्हाला इथून उठायला सांगितलं ना, तुम्ही का नाही उठत? तुम्हाला
लाईव्ह भांडण चालू झालं इथे. अच्छा, काय आणलं आज?
कोलंबी. हा मार्केट भूत आहे, मार्केट
नाही नाही, प्रायव्हेट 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 आहे, लाईव्ह आहे.
शोभा मार्केट भूत आहे ना मग बोलताय.
ठीक आहे, चला चला आता पुढे जाऊया. हे नगरपालिका आहेत, हे लोक बसून देत नाहीत इथे. हा, पुढे बघूया आता काय
यांना मार्केट दिलाय आतमध्ये.
काय निवटी आहे का काय?
ड्युटी यांना मार्केट दिलं आतमध्ये, तरी पण ही लोक बाहेर बसतात.
अच्छा, कशी दिली आहे? अच्छा,
मार्केट बांधलं तर आतमध्ये जायचं ना, मग बाहेर लोकांना प्रॉब्लेम होतोय.
हा आतमध्ये आहे. अच्छा, बाहेर त्यांचा जास्त धंदा होत असेल त्याच्यामुळे.
बाहेर धंदा होतो पण मार्केट पब्लिकला पण त्रास होतो ना, पब्लिकला पण त्रास होतो ना.
हा बरोबर आहे.
मग
ठीक आहे, चला अजून बघूया काय फिश आहेत. किलो मावशी?
सहाशे रुपये जोडी.
सहाशे रुपये. एक चिलापी आहे, चिलापी सहाशे रुपयाला दोन आहे.
जिलेबी
जिवंत आहे ना? हे बघा सहाशेला दोन. आणि हा वाटा कसा दिला?
पाचशे.
हा कुठला फिश आहे?
चिवणे चिवणे
हा हे जवळजवळ सहा सात पीस आहेत पाचशेला. इकडे सगळं बोंबीलच आहे. तीनशे रुपयाला हे बघा पापलेट, जवळजवळ आठ पापलेट आहेत. शंभरला वाटा आहे.
हाय,
काय येत आहे तुझ्याकडे?
माझ्याकडे काही नाही, कोलबी यायची साफ करते मग बघ.
जिवंत आहे. कशी दिली? अच्छा, जिवंत कोळंबी आहे. हा हलवा कापलाय ना का? हा काय आहे? फुलचंद हलवा. फुलचंद हलवा कट केला बघा इथे. म्हणजे हलवामध्येच आहे पण हा जरा डुप्लिकेट हलवा आहे. त्याला काटा वगैरे असतात थोडेफार.
पाचशे रुपये वाटा आज महाग आहे.
हा
ही कोलंबी शंभरला वाटा, पापलेट सहाशेला.
हा मावशी आज बाजार बारा भरलाय ना?
मस्त भरला आहे पण मुसपाटाला आहे, मुसपाटाला तर उठवायला आम्हाला
हा होय. का उठवतो तुम्हाला ते?
त्रास देतात, आम्हाला बसून नाही देत, बसून नाही देत आम्हाला.
का? होय.
मग आता उठवायला आलेत.
बरं ना हा पिंकी होय.
पिंकी.
कुठलं?
इथलेच कोलीवाड्यात.
कोलेवाड्याची. कसं दिला पापलेट हा? हजारला दोन, पाचशे रुपयाला आहे का?
ताजे आहेत, ताजे ते बघ.
ताजा पापलेट आहे. पकडू का? पकडू.
हा पकडा, उरणवरचे आहेत ती.
आणि व्हिडिओ आहे, व्हिडिओ शूटिंग करतो, यूट्यूबला टाकणार आहे.
हां,
हां, काय घेतलं तुम्ही आता?
मी कोलंबी घेतली.
कशी भेटली कोळंबी?
तर जे टी व्हीवर तुम्ही दाखवता, मग मोबाईलवर ते काय
मोबाईलवरती दाखवतो तेच आहे. नाव सांगा तुमचं नाव.
हाफिज हाफिज.
हाफिज.
हां हां, चांगले.
अच्छा, हे दादा विचारत होते आपल्याला.
पनवेलचा मच्छी मार्केट सर्वात स्वस्त आणि चांगला.
अच्छा, हे हे उरण नाका फिश मार्केट.
उरण नाका आहे दर एकदम फर्स्ट क्लास.
दर वगैरे व्यवस्थित आहे एकदम मस्त.
भाव करावा, भाव तोड केल्याशिवाय घ्यायचा नाही.
हा बरोबर, भाव केल्याशिवाय घ्यायचा नाही. हां, कसे दिलं?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये पापलेट आहे बघा एकदम.
पंधराशेला तीन.
पाचशे रुपयाला एक पापलेट. किती किती एक हा किती असेल? एक सातशे सातशे ग्रॅम, तीनशे साठ आहे का?
तीनशे साडेतीनशे ग्राम. तांब आहे तांब, जी तारीसारखी लागते ती खायला.
कशी दिली ही?
ही सहाशे रुपये जोरी बोलते, पाचशे दिली.
कशी? अच्छा, नाही नाही नाही, ते तोंडाला त्याच्या, नाही नाही त्याच्या तोंडाला तोंडाला अच्छा अच्छा अच्छा, ते जीप.
जीव दिलाय त्यांनी.
जीप काढली हो, जीप
अच्छा, जीप काढली त्याने.
आवरला आव आवरला ते
जीप काढली हो त्यांनी. तांब बोलतात त्याला.
हे चांगली लागते ना खायला दादा? भारी लागतं.
नमस्कार.
काय काय आणलं
आपल्याकडे कालेट आहे, कोलंबी आहे, मांदेली आहे, बोंबील आहे.
जा आज जास्त करून हेच बघायला भेटतं आपल्याला.
हा
काय याला बोलतात हे?
कालेट आहे, कालेट कलेट
कलेट आहे. हे कसं दिलं? शंभर दोनशे रुपयाला वाटा.
दोनशेला वाटा.
आणि अजून काय आपल्याकडं?
आपल्याला बोंबीला शंभरला, मांदेली शंभरची, हे दोनशेला वाटा मिक्स.
हे काय आहे मिक्समध्ये? हे
मिक्स म्हणजे ती ये टोलक आहे, टोलक बोलतात खायला एक नंबर लागतं लागतं खायला.
छोटी सुरमई बघा,
हे वडा बोलतात त्याला, वडा.
वाडा.
हा कसा वाटा? तीनशेला नाही, तीनशेला वाटा.
करबी फिश तीनशेला वाटा आहे बघा. हे गावठी सगळा मावरा आहे बघा. आणि हा कसा आहे ताई?
हे चितार आहे बाराशेला तीन.
बाराशेला तीन. कलेट आहे ना?
कलेट नाही तो पापलेट आहे.
हा पनवेलमध्ये एकदम धुमाकूळ आहे.
मच्छीचा राजा म्हणजे उरण नाका फिश मार्केट, धुमाकूळ जबरदस्त, ह्याच्या घच मार्केट भरलेलं आहे. आणि हे मार्केटमध्ये ताई दिसल्यात. ताई बोंबील कसं दिला?
शंभरला वाटताय का?
शंभरला वाट आहे का? शंभरला बोंबील सात सात भेटतात. साईज मीडियम आहे.
चैती कोलंबी.
कुठली? चैती. खायला टेस्टी लागते. आणि ही वाली कुठली आहे कोळंबी? हा चैतीचा दुसरा प्रकार आहे. हा टोळ बघा, हा खाडीचा टोळ आहे. मावशी खेकडे कसे दिला? खेकडे कसे आहेत?
ये दोनशेला.
हा दीडशे रुपयाला. सातशे, दीडशे. हे हे कितीला पाटी?
ही पाटी
सातशे रुपयाला. कुठला मासा आहे हा?
चांदव आहे, चांदव चांदव चांदव
चांदो. आणि हे शिवंदर, शिवला चांदो.
शिवडा शिवडा
मावशी कुठला आहे मासा?
गोळ आणि चिताड तडा या चिताडा ही
घोळ जिताडा. हा जिताडा आहे का? आणि ही घोळ. हा किलोचा जिताडा.
कधी ना गाडीत टाकलं.
इकडचे उचल जा, ते उचल, इकडचं उचल जा, इकडचं उचल जा, मग उचल, मग उचल. लाईव्ह नगरपालिकेचं काम जोरदार चाललंय. मावशी घपाघप पाट्या उचलतात. ह्यांना बोलतात हे ॲक्च्युली आतमध्ये बसायला यांना जागा आहे, पण हे काही बसत नाहीत आतमध्ये, बाहेरच बसतात, कारण की बाहेर यांचा व्यवसाय एकदम मोठ्या प्रमाणामध्ये चालतो. चला आतमध्ये थोडे फेरफटका मारूया आपण. काय आहे जवळा कसा दिला? पण कसे आहे?
कोळंबीचे चारशे रुपये किलो आहे.
चारशेला किलो. काटा मारून नाही ना? ठीक आहे.
बोईट मच्छी आहे, बोईट
बोईट, बोईट कशी दिली?
तीनशे रुपये.
तीनशे रुपयाला वाट. कुठले आहे?
शिंगाली मच्छी दीडशेला वाटा.
कसं आहे शिंगाले? दीडशेला वाट.
हे पापलेट मोठे मोठे
कसं आहे?
पंधराशे रुपये किलो आहे, पूर्ण दोन हजारला चार.
एक किती किलोचा हा पापलेट असं?
अर्धा किलो.
अर्धा किलो. प्लेट बघूया आपण किलोमध्ये किती बसतात.
हे बघ, एक किलो मध्ये दोन बसतात.
हा हा दोन. हे बघा फ्रेश पापलेट वाटतात.
उरणचा करंजाचा माल आहे तो, पांढरा पाणी.
एक
पंधराशे, सातशे रुपये किलो.
पंधराशेला एक दिली. नॉर्मल आहेत. अरे दर कसं आहेत आज? नॉर्मल आहेत का?
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहेत. उद्यापासून थोडं कमी होतील ना?
कमी परवापासून होईल, मंगळवारपासून.
परवापासून, गणपती बसल्यापासून कमी होते ते.
तेव्हा स्वस्त मच्छी, ताजी ताजी मच्छी येते तेव्हा.
काय मला तशी बायका त्यांना सव्वा एवढीच येते आता.
नाही.
मावशी खेकडा कसा दिला? खेकडा कसा दिला मावशी?
एकरा या हे पाचशे सांगते.
पाचशे रुपयाला. आणि ही जाळी कशी?
ही झाली तीनशे ते दोनशे देते. पनवेलमध्ये सस्ते असतात.
आणि हे कसं दिला?
उरण नाक्या सस्ती मच्छी हे शंभरला असतात.
शंभर रुपयाला आहे. आणि हे कसं?
हे पंधराशे सांगते, हजार देते.
हजार रुपयाला खेकडा. नाव सांगा तुमचं. नाव?
पुन्हा आनंद शेलार.
पूनम शिला. चला मावशी.
आता कधी
आता आलोय आतल्या साईडला आणि आतमध्ये आपण शेडमध्ये जाणार आहे. हे बघा शेड, शेडमध्ये जाणार आहे. शेडमध्ये सुद्धा मच्छी चांगली आणि फ्रेश भेटते. तर शेडमध्ये बघूया अजून काय काय मच्छी बघायला भेटते. आणि इथं मच्छी म्हणजे थोडीशी महाग भेटते पण क्वालिटी चांगली भेटते मच्छीची इथं. तर इथे पाहू शकता तुम्ही आता इथे वाम चिरलेले आहे बघा इथे. मग कशी दिली मावशी?
चौदाशे रुपये किलो.
किती?
चौदाशे रुपये किलो.
चौदाशे. आणि हे कसं दिला?
बाराशेला.
बाराशे रुपयाला. एवढा सगळा बाराशे रुपयाला. बाराशे रुपयाला पापलेटचा.
खाडीचा.
खाडीचा. खेकड्यामध्ये पण प्रकार असतात ना, खाडीचा, समुद्राचा.
समुद्राचा काय आहेत खाडीची.
खायला कुठले भारी लागतात?
खाडीच्या.
खाडीचे. आणि डोंगराचे चांगले लागतात.
त्या बी भारी लागतं का?
हे बघा काळा खाडीचा खेकडा आहे बघा हा. हे सगळे खाडीचे खेकडे. कशी दिली पाटी?
आठशे.
आठशे रुपयाला पाटी खेकडे.
अरे लाल कोलंबी ना ती कोलबी बा आत्ता चालली आहे. मला नको घेऊ, नको घेऊ मला व्हिडिओ.
सोळाशे रुपये किलो.
अभि इली द्या इली. चारशेला एक आहे, तीनशेला एक.
चारशे रुपयाला एक आहे.
काय देऊ? झिंगा चला एक किलो एक नऊशे नका दिले.
इथे गोळ गोळ फिश बघायला भेटतं आणि हा दिलेला आहे हजार रुपये किलो ना. बांगडे कसे दिले मावशी? बांगडे कसे?
बांगडे दोनशेला.
दोनशे रुपयाला.
दोनशेला पाच.
पाच.
स्वस्त आहेत, अजून स्वस्त होतील.
हा का? दोनशेला पाच. बघू कसा कुठला ग- तेली बांगडा आहे ना?
तेली बांगडा आहे.
एक नागरी बांगडा आहे.
रत्नागिरी बांगडा ना?
हा, तेल बांगडा, तेल बांगडा, तेल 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 बांगडा.
तेली बांगडा
एक नंबर बांगडा घेईल तसा आहे बघा, एक नंबर बांगडा आहे.
आहे ना.
किती किलोचा आहे मासा तो?
हे बारा किलो.
बारा.
केवढ्याला मावशी? हा, कितीला? दीडशे रुपये सांगतोय.
कसं आहे रेट?
ते बरं आहे, ठीक आहे, रेट बरं आहे, पण कमीच द्यायला पाहिजे नाही तरी पन्नास रुपये तरी चालेल.
बरा आहे. हा हो. तुम्ही कुठून आला?
मी खारपाड्यावरून, पेण तालुका.
अरे बापरे, फार होय,
हो, मी आज ते बावन्न बंगल्यात.
बावन बंगला.
हा
तर दर दर काय वाईट कडक वाटतो का दर? कडक वाटतो.
हा, कडक. हा,
शंभरला दोन वाटे कोण.
शंभरला दोन वाटे.
अनंत बारकू ठाकूर.
हा, नंतर ठाकूर साहेब खारपाड्यावरून आलेत मच्छी घ्यायला आणि मच्छी म्हणतात रेट कडक आहे आजचा.
हा, ते रेट कडक आहे आजचा, जर का रविवार म्हणजे संडे आहे मुला.
हा अच्छा,
हा, तर पनवेल बावन्न बंगल्यात राहतोय.
बावन बंगल्यात राहतो.
हा हा हा, मस्त टी व्हीला येऊ दे.
ठीक आहे, चालेल. या या ठिकाणी मोठा मासा बघायला भेटतो आपल्याला. हा बघा, कुठला मासा आहे मावशी?
नारबा
कसा आहे नारबा?
आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
नाही मी तसाच ना गाव आहे.
अच्छा, तर एक पंधरा वीस किलोचा असेल,
वीस किलो जणस
दहा पंधरा
पंधरा सोळा.
नारबा मासा बघायला भेटतो बघा इथे, मोठा नारबा मासा आहे. चला तर पाऊस पडायला लागलाय बाहेर. बाहेर पण मार्केट आहे तिकडे. आणि अजून मच्छी थोडेसे चांगले बघायला भेटतील इथे, वेगवेगळे मोस्ट ऑफ, कारण की रिपीट रिपीट तुम्हाला ते दाखवून काहीच मजा नाही येणार, त्याच्यासाठी थोडे वेगळे मच्छी दाखवूया. मच्छ मच्छीचं नाव सांगताय?
काम आहे.
हा का माही कशी दिली? हजार रुपये किलो. आणि ही घोळ कसा?
गोल आहे बाराशे.
बाराशे रुपये किलो घोळ. आणि फ्रेश आहे जिताडा.
एक शंभरला टोल आहे पाचशे रुपयाला एक.
एकरू पाचशे रुपयाला टोळ आहे. माकली आहे. माकलीचं काय आहे नक्की? छोटीवाली आहे का? अच्छा, पोपट मच्छी बघायला भेटतो इथे. पोपट मच्छी कसा दिला मावशी?
पंधराशे.
पंधराशे रुपयाला पूर्ण अक्का दिली. मुशी कशी आहे? हा, दोन हजार रुपयाला.
या पोटा गेलं मग
हे औषधी असतं काय? काय होतं हे खाल्ल्या?
लघवीची प्रॉब्लेम, लघवीची प्रॉब्लेम सॉल्व्ह होते.
हा, म्हणजे किडनीचा प्रॉब्लेम काय असेल तर सॉल्व्ह होतो. हा, अच्छा, लघवीचा प्रॉब्लेम, युरिनरी काय प्रॉब्लेम असेल तर त्याने सॉल्व्ह होतं असं म्हणतात ते.
लघवीची प्रॉब्लेम.
ते चल, आता कोपऱ्यामध्ये मच्छी बघणार आहे आणि आपण आता डायरेक्ट बस करणार आता व्हिडिओज.
हा खूप आहे, खूप मच्छी आहे ही, खायला चांगली असते, ब्लॉकेज नाही राहत आपल्याला.
कुपा. हां, अच्छा, ब्लॉकेज वगैरे ना कमी होतात.
ते जिमवाले खूप खातात, मीठ असते ते.
हा.
जिताड्याचा काय भाव आहे आजचा?
जिताडा बाराशे रुपये किलो.
बाराशे रुपये. आणि हा वाला
चौदाशे रुपये किलो गोळ आहे.
चौदाशे गोळ.
आता मच्छी महाग आहे म्हणून नंतर कमी झाली.
आता होणार स्वस्त मच्छी आता. आता बोटी ब- चालू झालं का स्वस्त मच्छी होईल आता.
आता मार्केटचं शेड्यूल कसं आहे दादा?
आता एकदम हाय कस्टमर चालू आहे आमचा कस्टमर येतो.
टायमिंग वगैरे कसं आहे?
टायमिंग आमचा आठ वाजता येतो, दोन वाजता जातो, परत चारला येतो, पाच नऊला जातो, असं चालूच आहे आमचं.
हां, अच्छा, आठ ते दोन दुपारी चालू असतं.
हा चालू असतं. म्हणजे प्रत्येक आता आमचा टायमिंग तर हा, बाकी त्यांचं कसं रोजचं मच्छीवर डिपेंड आहे, पब्लिक प्रमाणे असं.
बाकी म्हणजे पब्लिक प्रमाणे.
शंभरला बोटी वांबीची, दोनशे रुपये कोलमीचा वाटा.
तर हा व्हिडिओ मी इथं संपवत आहे. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन कोण आलेलं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत टाटा, बाय बाय.